भारत गॅस कारंजा कडून ग्राहकांना जाहीर आवाहन. कारंजा मे कारंजा भारत गॅस कडून कारंजा तालुक्यातील गॅस कनेक्शन धारकांना जाहीर आवाहन करण्यात येते की त्यांनी आपल्या गॅस कनेक्शनची केवायसी करण्यात यावी, कारण भविष्यात भारत गॅस कडून शासकीय सवलतीचा लाभ मिळवण्याकरिता व तसेच आपले गॅस कनेक्शन नियमित राहण्याकरिता व भारत गॅस कंपनीकडून सबसिडी मिळविण्याकरता व गॅस कंपनीकडून विविध फायदे व विविध योजना अंतर्गत लाभ मिळण्याकरिता आपली केवायसी करणे आवश्यक आहे. तरी गॅस ग्राहकधारकांनी लवकरात लवकर केवायसी करण्यात यावी. यामध्ये आपले आधार कार्ड झेरॉक्स फोटोकॉपी व गॅस ग्राहक धारकाचे फोटो व ओपीडी देऊन सहकार्य करणे. ग्राहकाचे कोणत्याही प्रकारची धोकेदळी नुकसान होणार नाही व गैरसमज करू नका, सहकार्य करा आणि आपला शासकीय लाभ मिळवा. याकरिता सेल्फ इन्स्पेक्शन करून घेणे याला कोणत्याही प्रकारचे शुल्क लागत नाही, हे विनामूल्य केल्या जाईल. आपले कनेक्शन नियमित चालू ठेवावे व शासकीय योजनाचा फायदा मिळवावा असे जाहीर आवाहन मे भारत गॅस कारंजा प्रोप्रायटर श्री शेखर बंग व मॅनेजर कुद्दूस शेख यांनी केले आहे. या संदर्भात Karanja अस्मिता न्यूज द्वारा भारत गॅसचे मॅनेजर शेख यांनी दिलेली मुलाखत पाहूया. Karanja अस्मिता न्यूज करिता महेंद्र गुप्ता, मुख्य संपादक, कारंजा.
नमस्कार. सर्वप्रथम संपूर्ण भारत गॅस ग्राहकांना मी आमचे भारत गॅसकडून आगामी सणांसाठी हार्दिक शुभेच्छा देतो. मी इथे यासाठी उपस्थित झालेलो आहो की आम्ही एक टीम तयार केलेली आहे, ते यासाठी की घरोघरी जाऊन गॅस चेक करणे, सेफ्टी इन्स्पेक्शन करणे. तर ते तुमच्या घरापर्यंत आल्यावर त्यांना सहकार्य करावे, कारण आणि त्यांना एक मोबाईलवरून ओ टी पी लागतात. ते ओ टी पी देण्यात काही हरकत नाही, कारण त्याच्यामध्ये कोणतीही धोकाधडी वगैरे होणार नाही. त्याची पूर्ण जबाबदारी आमची राहील. पुढे जर तुम्ही असं केलेले ना केले नाही तर पुढे चालून तुमच्या कनेक्शनमध्ये लॉक होऊ शकते, प्रॉब्लेम येऊ शकते, तर त्याचे तुम्ही स्वतः जबाबदार राहाल. तर तुम्हाला आग्रहाची विनंती आहे की संपूर्ण भारत गॅस ग्राहकांनी हे आमच्या टीमकडून सेफ्टी इन्स्पेक्शन करून घ्यावे, अशी मी तुम्हाला आग्रहाची विनंती करतो. जय हिंद.